नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एकतर्फी प्रेमातून मुलीची छेडछाड केल्याप्रकरणी मुलीच्या बापाने केले प्रियकरासह त्याच्या भावास ठार. ही घटना बेळगावी जिल्ह्यातील सौंदत्ती तालुक्यातील दुडनकोप येथे राहणारा फकीराप्पा हा आपल्या बायको व मुलीसह तेथे राहतो. त्याच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच असल्याने तो आणि त्याची बायको मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांना एक मुलगी होती, तिचे नाव रेवती. रेवती ही 11वीच्या वर्गात मुरगोड येथे कॉलेजला जात येत होती. रेवतीच्या घराशेजारीच राहणारा मायप्पा अळकोडी हा तरुण आपल्या कुटुंबासह राहायला आहे. मायप्पा हा फकीराची मुलगी रेवती हिच्या मागे लागला होता. तरुण सुलभ भावनेने रेवतीविषयी मायप्पाच्या मनात प्रेम निर्माण झाले होते. त्याला ती आवडत असल्याने तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. सुरुवातीला रेवती ही मायप्पाशी चांगली बोलत असे, कारण तो तिचा शेजारीच असल्याने ती त्याच्याशी मनमोकळेपणाने बोलत होती. पण नंतर तिला त्याच्याविषयी शंका येऊ लागली. मग मात्र तिने त्याच्यापासून चार हात लांब राहण्यास सुरुवात केली. रेवती हिचे आईवडील मोलमजुरी करून तिला सांभाळत असल्याने तिला तिच्या परिस्थितीची जाणीव होती. तिला शिकून आपले करिअर करायचे होते, प्रेमात पडून आपले करिअर बरबाद करायचे नव्हते. त्यामुळे ती मायप्पालाच काय तर आपल्या कॉलेजमधील कोणत्याच मुलांना फारसा भाव देत नव्हती. ती मायप्पाला टाळू लागली. तसा मायप्पा हा अस्वस्थ झाला होता. तो तिला वारंवार फोन करून भेटायला बोलवत होता. ती कॉलेजला निघाली आणि परत यायला लागली की तो तिची छेड काढत होता. तशी मायप्पाच्या घरची परिस्थितीही गरिबीचीच होती. तोही मोलमजुरी करत होता, पण त्याला त्या परिस्थितीची जाणीव नव्हती. तो मिळवलेला पैसा हा चैनीत संपवत होता. एखाद्या हिरोसारखी स्टाईल करून तो फिरत होता. फिरायला गाडी, हातात महागडा मोबाईल असे त्याचे वागणे असल्याने ती आपल्या जाळ्यात सहजच सापडेल असे त्याला वाटत होते. पण तो त्याचा भ्रमच होता. रेवती ही वरच्या रंगाला भुलणारी नव्हती. मायप्पा मात्र तिच्या मागे लागून तिला आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत होता.
ती आपल्याला भाव देत नाही हे त्याच्या लक्षात आल्यावर तो तिला जास्तच त्रास देऊ लागला होता. रेवतीने सुरुवातीला त्याला आपल्या परीने समजावून सांगितले. त्याला आपल्यापासून लांब राहण्याचा तिने त्याला सल्लाही दिला होता. पण तो काही ती ऐकत नव्हता. त्या उलट तो जास्तच तिचा पिछा करू लागला होता. त्याच्या या त्रासाने रेवती ही फार वैतागून गेली होती. शेवटी तिला आपल्या आईवडिलांना सांगण्याशिवाय काही पर्याय दिसला नाही. तिने मायप्पा हा जास्तच त्रास देत असल्याचे आपले वडील यांना सांगितले. आपल्या मुलीची छेडछाड काढून मायप्पा हा तिला त्रास देत आहे ही गोष्ट फकीराच्या कानी पडताच त्याचा पारा चढला. त्याने मायप्पाला भेटून तू माझ्या मुलीला त्रास देऊ नकोस, तिची छेडछाड काढू नकोस अशी समजही त्याला दिली होती. तरीही मायप्पा याने दारूच्या नशेत फकीराप्पा यांना ओपन चॅलेंज दिले की मी तुझ्या मुलीला पळवून नेतो आणि तिच्याशी लग्न करतो की नाही ते तू बघ. ही एक प्रकारची धमकीच त्याने रेवतीच्या बापाला दिली होती. मायप्पाने आपल्या मुलीला पळवून नेण्याची गोष्ट केल्याने फकीराप्पा चांगला चिडला होता. मुलगी म्हणजे काचेचे भांडे, एकदा तडा गेला की आयुष्याचं नुकसान होणार हे ओळखून फकीराप्पा यातून बाहेर मार्ग पडण्याचा मार्ग शोधत होता. यातून एकच मार्ग सापडला, तो म्हणजे चांगले स्थळ बघून मुलीचा विवाह करून देणे. फकीराप्पाने रेवतीसाठी मुले बघायला सुरुवात केल्याचे समजताच मायप्पा हा जास्तच पिसाळला होता. आता तो रेवतीच्या मागेच लागला. तो तिची नेहमीच छेड काढू लागला. तो तिच्याशी वाईट बोलू लागला. तिने परत एकदा ही गोष्ट आपल्या वडिलांना सांगितली. त्यामुळे फकीराप्पा हा मायाप्पावर चिडला. तोही रोज रात्री दारू पिऊन येत असे. त्यामुळे दारूच्या नशेत तोही आपल्या घरासमोर उभे राहून मायप्पा आणि त्याच्या घरच्या लोकांना शिव्या देत होता. अशातच मायप्पाने दिनांक 7 मे रोजी रात्री फकीराप्पाच्या घरासमोर जाऊन भांडण काढले. तेव्हा फकीराप्पा हाही दारूच्या नशेत होता. मायप्पाने त्याच्याजवळ जात मला तुझ्या मुलीशी लग्न करायचे आहे, बोल तू लग्न लावून देणार का नाही, असे विचारत त्याच्या शर्टाची कॉलर पकडली. या प्रकाराने फकीराप्पाचा संयम संपला. त्याच्या रागाचा उद्रेक झाला. त्याने मायप्पाला जोराचा धक्का देत रस्त्यावर ढकलून दिले. मायप्पा हा रस्त्यावर पडला तर फकीराप्पा हा तावातावाने घरात गेला आणि घरातील धारदार चाकू घेऊनच तो बाहेर आला. मायप्पा हा रस्त्यावर पडला होता तर चिडलेल्या फकीराप्पाने मायप्पाच्या अंगावर चाकूने सपासप वार करण्यास सुरुवात केली.
त्याच्या छातीवर, मानेवर, हातावर वार केल्याने मायप्पा हा ओरडतच रस्त्यावर लोळू लागला. हे बघून मायप्पाचा मोठा भाऊ यलप्पा हा त्याला सोडवायला आला असता फकीराप्पाने त्याच्यावरही हल्ला केला. त्याच्यावरही फकीराप्पाने चाकूने सपासप वार केले. त्यामुळे तोही गंभीर जखमी झाला होता. दोन्ही भाऊ रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तर फकीराप्पाने हातात रक्ताने माखलेला चाकू घेऊन त्यांना शिवीगाळ करत होता. गल्लीत कसला गोंधळ चालला आहे हे बघण्यासाठी शेजारचे लोक धावत पळत घटनास्थळी आले. त्यांनी कसेतरी करून फकीराप्पाच्या हातातून चाकू काढून घेतला आणि त्याला बाजूला केले. इकडे घटनास्थळीच मायप्पाचा तडफडून मृत्यू झाला होता. तर त्याचा भाऊ यलप्पाचा श्वासोश्वास चालू असल्याने त्याला रुग्णवाहिका बोलवून त्याला उपचारासाठी सौंदत्ती येथील सरकारी दवाखान्यात नेले. तेथे 8 मे रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास त्याचाही मृत्यू झाला. या दुहेरी खुनाची माहिती मुरगोड पोलिसांना समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. ही घटना कोणत्या कारणातून आणि कोणाच्या हातून घडली आहे याची माहिती पोलिसांनी मिळताच त्यांनी पंचनामा करून मृतदेह आदल्या रात्रीच ताब्यात घेऊन तो मुरगोड येथील सरकारी दवाखान्यात पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. तर घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन पोलिसांना तपासाच्या योग्य त्या सूचना केल्या. मुरगोड पोलिसांनी या घटनेतील आरोपी फकीराप्पा याने वापरलेल्या चाकूसह ताब्यात घेतले. त्याला मुरगोड पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने पोलिसांना सांगितले की मायप्पा हा त्याचा शेजारी असून तो त्याच्या मुलीची छेड काढून तिला त्रास देत होता. घटनेच्या रात्री त्याने माझ्या घरासमोर येऊन माझ्या मुलीला पळवून नेण्याची भाषा केल्याने मी रागाच्या भरात त्याच्यावर चाकूने वार केले. त्याला सोडवायला आलेला त्याचा भाऊ यलप्पा याच्यावरही मी चाकूने वार केले. त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिल्याने या दुहेरी खुनाची फिर्याद मयत मयप्पा याचे वडील सोमाप्पा अळगुडी याने मुरगोड पोलिसात दिली. पोलिसांनी मयप्पा सोमाप्पा अळगुडी वय वर्ष 20, त्याचा भाऊ यलप्पा सोमाप्पा अळगुडी वय वर्ष 22 या दोघांच्या खूनप्रकरणी फकीराप्पा वय वर्ष 48 याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी फकीराप्पा याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.